श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. प्रिय भक्तजन हो, आध्यात्मिक जीवन म्हणजे परमेश्वराशी एकरूप होण्याचा खरा मार्ग. आपले मन, बुद्धी आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी साधना हीच खरी किल्ली आहे. जो भक्त श्रद्धा व विश्वासाने साधना करतो, त्याचे जीवन स्वतःच प्रकाशमान होऊ लागते. आज अनेक जणांना मनशांती, जीवनातील स्थैर्य आणि दैवी मार्गदर्शनाची गरज भासत आहे. तुमच्या या गरजेसाठीच आम्ही खास 21 दिवसांची साधना घेऊन आलो आहोत. ही साधना तुमचे अंतरंग जागृत करेल, तुम्हाला दैवी शक्तींशी जोडेल आणि जीवनात नवे अध्याय उघडेल. या साधनेत सहभागी होऊन तुम्हाला मिळणारे फायदे: मनातील नकारात्मकता दूर होईल, आत्मविश्वास व श्रद्धा दृढ होईल, इच्छित कार्यांमध्ये यश मिळेल, आध्यात्मिक प्रगती साधता येईल, गुरुकृपा आणि देवकृपेचा अनुभव येईल. आमचे हे ध्येय आहे की तुम्ही स्वतः अनुभव घ्या. जर तुम्हाला ही 21 दिवसांची साधना करायची असेल किंवा तुम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शनाची गरज वाटत असेल, तर आम्हाला जरूर संपर्क करा. तुमच्या जीवनात बदल घडवण्याची ही संधी नक्कीच गमावू नका. या व्हॉट्सॲपवर संपर्क करा. लक्षात ठेवा, साधना हीच जीवनाचा खरा आधार आहे. योग्य मार्गदर्शन व श्रद्धा यामुळेच चमत्कार घडतात.